हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहज स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. आज मी करणार आहे खरडा, अगदी साधी सोपी. बघा आता मी रेसिपीकडं निघालो आहे. हे बघा, तव्यात मिरच्या घातलेल्या आहे, तेल घालून घेतलेलं आहे. आता त्याला तांबूस जरा भाजून घ्यायचं. हे बघा, असं लसूण, कोथिंबीर हे तीन प्रकार, साधी आणि सोपी. तुम्ही ह्या खरड्यामुळं तुम्ही 2-3 प्रकारच्या भाज्या करू शकताय. तांबूस करलचं झालेलं आहे, मिरची भाजून झालेलं आहे. तुम्ही खरड्यामुळं 2-3 प्रकारच्या भाज्या वगैरे करू शकताय. तुम्ही पिठलं करायला गेला तर तुम्ही खरडा घालू शकताय त्याच्यात, खूप छान लागते खरडा घातल्यानंतर पिठलं किंवा झुणका त्याला म्हणतात. भाजून झालेला आहे, एका ताटात काढून घेतलेला आहे मी. हे बघा, कोथिंबीर, लसूण हे 3 प्रकार घेतलेला आहे. अगदी साधी सोपी आणि थोडं जिरं आणि मीठ लागते खरडा करण्यासाठी. मी खलबत्त्यावर करणार आहे. हे बघा, खलबत्त्यावर काढून घेत आहे. कोथिंबीर, लसूण आणि थोडं जिरं घालून घ्यायचं. थोडं जिरं, हो का, हे जिरं घातलेलं आहे. जरा मीठ चवीनुसार आणि चेचायला चालू करायचं. खलबत्त्यावर अगदी टेस्टी आणि चवीला मिक्सरपेक्षा खलबत्त्यावरच खरडा खाणं हे चांगले आहे. गावकरी लोक कसं खेडेगावची अगदी दगडावरच खरडा खात्यात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा कसं भारी खरडा करून घेत आहे. असं बारीक चिचून घ्यायचं, जरा मोठं मोठं थोडं ठेवायचं. एमर्जन्सीला आपण झुणक्या वगैरे तुम्ही घालू शकताय. 2-3 भाज्या वगैरे होऊ शकते त्याच्यात, तुम्हाला जे योग्य वाटते त्याच्यात. हे बघा, माझं खरडा झालेला आहे, मी डब्यात काढलेला आहे. अगदी छान साधी सोपी, तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.